नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज जरा सकाळपासून आभाळ आभाळाचंच वातावरण होतं, ढगाळ ढगाळ. तर म्हटलं चला आज जरा ऊन कमी आहे, लवकर यायचं होतं आम्हाला वावरामध्ये. म्हटलं जिथं गहू केला होता तिथं लय बिलेच झालेलं आहे. ते काय कसं पाणी नाही काय नाही तरी बी ते एकदम टराटूम उगलंय. म्हटलं द्यायचं अजून साऱ्या वावराला वानुळा. इथं मागं कधी त्या वावरात आपल्या हे नव्हतं ना बिलायत?
मग गहू केलता ना आपण तिथं.
मग असं काही शास्त्र आहे का गहू केल्यावर तिथं बिलायत होतं?
नाही नाही, त्या गव्हाच्या म्हणजे गव्हाचं बी दुकानातून आणलं का तिथं काय होतं काय माहिती, बिलायचंच होतं भाऊ.
मंडळी असं तुमच्यासोबत झालेलं आहे का? का तिथं याच्या आधी कधी बिलायत नव्हतं आणि तिथं गहू पेरला आणि त्याच्यानंतर गहू काढल्यावर तिथं बिलायत झालंय म्हणून असं झालं असलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आलोय वावरामध्ये, पण त्याला बार फुलं बिलन आले धावा मी तुम्हाला दाखवते. हे पहा मंडळी, बिलाईत बिलाईत काहीच नव्हतं.
बिलायचं.
हे पण कसं बार बाय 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 बाय. ते गुजरातमध्ये गेल्यावर नाही का असे पिवळे पिवळे झाड फुलाचे झाडं दिसते, काय राहतं होते काय राहतं काय नाही मला नावही आठवना त्याचं.
हम्म. काय नाही,
पंजाब पंजाबमध्ये
धूळ पडली असती.
काय पडलं असतं?
तो
स्क्रू काय आणले?
ते पिन बसवायची ना खोक्यामध्ये, तीन
हा का, मी म्हणलं आपल्याला बिलाईत गोळा करायचं, स्क्रू काय आणले? हे पा.
ती तीन तीन वेळेस वायर काढायची आणि लावायची, तीन तीन वेळेस वायर काढायची लावायची, ती प्रत्येक वेळेस वायर खराब होऊ राहिली.
हा ना, हा हा हा, म्हणजे कामात काम बुवा.
हं.
हे पा मंडळी कसे फुलं आले पाहिले का, मस्त मस्त
हे इथे कुठं टीटीचे अंडे.
फुटायला लागले. काय अंडे टिटीचे कुठं?
हा तेच पाहू राहिलोय.
असे एवढे वेळ दिवस उघडं राहत असते का? अयो
हे बाई इथं.
हे राहिले बी. वा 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 वा, हे लयच भारी हो.
हम्म, आता नको लावू बरं का, नाही ती टीटी परत त्याला हे नाही करणार.
नाही नाही, हा का, असं शास्त्र आहे काही?
हम्म. हम्म.
हे पा मंडळी, ओ आपण अशा वावरामध्ये कस काय दिले? घरट नाही काय नाही, तिथं भुसही नाही, कडाने असं का बहु काही मऊ जागा आहे.
टीटी अशीच अंडे देते जरा, पिल्लं काढणार ती रोज सकाळी येऊन बसून जाते त्याच्यावरती.
अरे वा मस्त आहे. अंडे कसे नाही वेगळेच, पण तुरून पाहिले तर म्हणून डायनोसरचेच अंडे. चला आपले ना बिलेत काढून घेऊ, नाही तर बिलेत काढायला आलं.
तिचा फोटो पाहिला होता मोबाईल मध्ये, हे फुटून नको देऊ बरं.
नाही नाही, तिकडे काय जायचं, आपण आपलं आपलं कामावरून घेऊ.
आता बिलेत काढायचं आणि चिबुकाटा काढायचंय.
चिबुकटा आहे कुठं मुडं घेऊ उरकून घेऊ काढून.
झालं पाहिजे बरं का एवढं बिलेत काढून आपलं.
आता काय दादा झोपेले कुठे स्टार्टर मध्ये बसली त्या.
हम्म.
काय काम करतं काय काम करतं पण ते नेमकं?
खोक्यामध्ये खोक्यामध्ये स्टार्टर मध्ये. अगं मोटरीची पिन लावायची त्याला.
हा का,
आता एका स्टार्टर वरती दोन मोटर आहे ना आपले.
हा एक जुन्या विहिरीवरची एक नव्या विहिरीवरची. जुन्या विहिरीतलं पाणी काय म्हणते?
हा.
घरटे पाहिले का मंडळी कसे? बाई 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 बाई, त्याच्यात लय पानं बिनं पडलेत. ही आमची एकत्रितली विहीर आहे बरं का मंडळी. हे पहा किती मोटरी त्याच्यामध्ये, म्हणजे तसे तीन मोटरी आहे आणि दोन हे आहे इंजनचे पाईप आहे. आमचं ते इंजन खोलून ठेवलेलं आहे इथून. हे पहा हा आमचा पाईप आहे, हे आमच्या मोटरीचा पाईप आहे अलीकडचा. घरटे पाहिले का? पावसाळ्यातले भारी हिरवगार राहतात, नवीन नवीन घरटे राहते तिथं. चिमण्यांचा चिव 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 राहते आवाज. तशी आमची जुनी विहीर लई खोल नाही, किती फूट असं नो?
तीस पस्तीस फूट खोले. आणि आमची
पहिल्या काळामध्ये म्हणजे तीस पस्तीस फुटात लय पाणी राहत होतं.
हा ना, काय हो का मग काढलं ते?
हा कॅन्सल. ते काय झालंय, त्याला होल पाडायला आणावं लागन फळीला.
हा का, अरे देवा.
हा तसं नाही बसणार. तो स्क्रू दुसरे आणले नाही, ते काळे स्क्रू आणले का ते कुठं त्या फळीमध्ये, हे कोणते आणले काय माहिती.
बरं जाऊ दे आता, संध्याकाळी गेले का दुधाला मग घेऊन या. चला आता आपलं बिलायत काढून झालं पाहिजे, नाही तर इकडच्या टाफा मारता मारता आणि हे दुसरे काम करता करता पोरगाही उठायचं, घरून फोन नाही यायचा या घरी. <laughs> तसं येत नाही फोन करून काम आवरल्याशिवाय, कारण कसं मस्त खेळवते ते दादूला. आता कसं
कोणत्या साईडनं सुरुवात करायची, जिकडून कमी आहे तिकडून सुरुवात करायची.
नाही नाही जिकडून जात आहे तिकडून सुरुवात करायची.
चालेल.
ते काय होतं, जात आहे तिकडून सुरुवात केली ना. अं, विळी आणलेली आहे ना,
हा हे बिलात थोडी उपटीतो हाताना.
मला वाटलं हाताने बिलायतच उपटू राहिले. हे पहा आम्ही दात्र्याची वेळी घेऊन आलेलो आहे.
लगेच हा बिलेट टाकायला.
टोकर घेते ना तिकडं लगेच, म्हणजे कसं गोळा करायचं ताण नाही. बिलाई तर लय काटे राहते भो.
हो बरं, तुला बिलेट काढता येतं काय पाहू दे.
मग पाहता अहो मी नुसती बायको नाही शेतकऱ्याची, पोरगी बी शेतकऱ्याची. काँग्रेसाचे डबे काढावं लागतील,
काँग्रेस चिबुकाटा तिन्ही पण घ्यायचं. ते तर कापले गेलं तरी काही अडचण नाही.
काही काही येते कापून. फक्त आहे ना ते हातात धरता येत नाही, पायानेच खाली वाकावं लागत, कारण त्याचे काटे लय जबरन आहे. ते जर घुसले ना निघायला म्हणजे काढायला दिसत सुद्धा नाही. हे पा असं मुळा सगळं तुपटून येतंय.
हे इथं टाकायचं बरं जगाबळावरती म्हणजे पेटून
कोणतं पेटून द्या येईल ना. आता कसं आहे उन्हाळा आहे त्याच्यामुळं. आता काही मंडळी म्हणतील काय व्हिडिओ काढा पुरते आले काय वावरात बिलत काढायला. कसं आहे काल विहिरीला पाणी पाहायला आलो तो, तेव्हा पाहिलं म्हणजे आधीच पाहिलं होतं बिलत झालेलं आहे म्हणून, पण त्या त्याला बारीक बारीकच हे होतं, फुलं बिलं काय आलेले नव्हते. ते आता असं बियात आलंय पर फुटाय जोगं झालंय. फुलं नको गड्या घेऊ काढून, नाही तर काय पुढच्या पिकाला आहे ना. इथं चाललंय आता नेपेरचा प्लॉट करायचं किंवा मग मकाला एवढं वावर तयार करायचंय. पाहू आता काय होतंय जूनमध्ये पाऊस पाणी कसं होतोय काय, तर म्हणलं ठेवू एवढं वावर तयार करून. त्याच्यामुळे म्हणलं चला आता आज दादू पण झोपलाय मस्त, त्याला नेटकं झोपी लावून आलोय आणि तुरुबाळ पण घरी होतं. म्हणलं चला घेऊ वावरातलं काम आवरून. आपण आहे ना दोघं जण दोन वाफळे धरू हा. सगळं आता हे काढून घेऊ. तर चला मंडळी आता एवढं बिलायत काढून घेतो. आता चार वाजता आलेलो आहे वावरात, पाहू कवर काढून होते थोडं आहे, त्याच्यामुळे वाटत आहे पाच साडेपाच वाजेपर्यंत व्हायला पाहिजे. घेऊ काढून. चला आता भेटू एवढं बिलायत काढून झाल्यावर. मंडळी हे पाटीटी येऊन बसले अंड्यावरती, मी तुम्हाला दाखवते. हे पहा एवढी उन्हात आली होती. आम्ही बिलायत काढीत होतो, जवळ जर गेला तिच्या चला मंडळी, हवा या दोन पट्ट्या आहे ना लय दाट होत्या भाऊ, झाल्या काढून. एवढ्या दोन पट्ट्या काढायला किती वेळ गेला हो आपल्याला?
एक तास.
एक तास गेलाय अख्खा. आता इकडं पातळ आहे, <laughs> इकडं पातळ आहे.
पहिले बिलायचे मग.
आता हे होईन काढून. हा ताण लागली होती हो, घरी जाऊन पाणी बिणी घेऊन आले. हे पा कशा दिसत्या मग. आता एवढं काय थोडं आहे हे, आता होऊन जाईन हे एका तासामध्ये होऊन जायला पाहिजे. आता आम्ही आयडिया काय केली पाहिली का, तिला पायात घुसायला लागलो होतं विले त्याचे काटे. <laughs> दोन छमट्या घेतल्या मग का कस काढायचं छमट्याने दाखवा बरं एकदा. सोपी आयडिया आहे. म्हणलं घरी जायचं, ग्लोज आणायचे, ग्लोजही फाटून जायचे म्हणलं त्याच्यापेक्षा आहे ना. हे पा ते पाय दिला का बिलायतावर ते पायातच घुसत सुटलं
हे बघ असं दाबायचं, खालून निळं घालायचं.
आणि ओढून काढायचं मुळासकट. हे बघा आता मी काढीन काढीत टाकीत चाली आणि तुम्ही गोळा करीत ना, रपकन होईन मग.
हा
हा अशी आयडिया करू आता.
हे बघा,
हे असं काढून मस्त हे करायचं, हे असं पाडी ते तुम्ही गोळा करा म्हणजे ना रप्पा रप्पा होईल.
हे कुत्रं पाय आपल्याच वावरातून आपल्या धावायचं नाही.
नाही नाही, अहो ते त्यांच्या सोबतचं कुत्रा आहे जरा. हा हा असं हातवर करा, हातवर करा ना तुम्ही दिसशान मग. <laughs> लाजल्या मावशी लाजल्या, मला काहीतरी काम करीत दाखवावा मग काय. आजी का मग पळत या? ये पा मेंढ्या आल्या आजीच्या.
हा का?
ये पा बाबा, मेंढ्या निघल्या साऱ्या वावराच्या बाहेर.
हा.
मग ये पा आजी, तुम्ही किती वर्षापासून आहे आपल्या गावात?
आपल्या गावात तीस वर्ष झाले, तीस.
तीस वर्ष झाले. मी रोज येते वावरात का कामापुरती येते?
कामापुरतीच येते.
आयो <laughs> पाहिलं का आजी कशा बदलून पडल्या. <laughs> हा कामापुरती येते, व्हिडिओ पुरती नाही येत बघ, काम करायला येते आहे का नाही?
मग येते ग कायम हा, काम करायला.
कामापुरती येते, व्हिडिओ काढायला नाही येत नुसती. हा आता कुठं चाललं वावरात वर? डोंगराकड. डोंगराकड हिरवा चारा आहे का? आजी चालल्या बाई. हे पा मंडळी, सगळ्या वावरातलं बिलाईत मी उपटू उपटू टाकले. आता तृप्तीश पप्पा गोळा करून राहिले. भारी झालं ना, सोपी आयडिया झाली ना आता.
हा थोडं राहिलं गोळा करायचं आता.
मा सगळं झालंय पाडून.
काय काय म्हणे सगळ्या वावरातलं गोळा केलं ते म- उपटलं.
हा मग
आणि हे इथं पाय बरं, हे पाय इथं.
कुठं? अरे बाबो थांबा, एकच राहिले,
नाही नाही हे इथं चा- एक नाही आहे, चार चार आहे, चार चार
थांब. अरे बाबो, <laughs> अहो मला वाटलं झालं राहिलं असं एखादा अर्ध नजर चुकीना.
चार चार राहिलेली इथं उपटायची.
आले दामा इळा घेऊन. भैया मला वाटलं झालं मा सारं उपटून.
<laughs> आवरलं का हो एकदाच?
हा, आता एक दोन दिवस वाळून द्यावा लागन, मग पेटवावं लागन ती.
हम्म ये पा किती वाजले? सहा वाजले असतील. दोन तास लागले बाई. हे पा
काय नाही टाइम लागला मग.
गेलं पटक्यान आवरून दवाकून दोघांनी. पाणी बिणी प्यायचं का तुम्हाला? हवं इथं बाटली.
इकडे टप बीप घे बस घरी.
माझा वेळ आहे, तुमचा वेळ कुठे?
माझं यायचं ठेवली कुठे बघ.
सापडावं लागन. अगं बाई, पिवळ्या मुठीचा.
काल किती विलेज होते इथं.
मग आपण मनावर घेतल्यावर कसं सगळं काम रपारप करून घेत असतो. मला काय वेळा दिसा दिसला दिसला सापडला. हा चला मंडळी, आता आमचे सगळे हत्यारं गोळा केले, आता आम्ही जातो घरी. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. आजचं शेतातलं काम तुम्हाला कसं वाटलं? लय मंडळींचं चाललं होतं वावरात काम करताना दाखवा, शेतात काम करताना दाखवा. म्हणलं चला बिलात काढून घ्यायचंय. चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर हा व्हिडिओ आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका आणि जर यूट्यूबवरती पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.